सन्मान्य सक्षणाताई सलगर यांना विनंती करतो की आपण सभेला संबोधित करावं मला आपल्या सगळ्यांसमोर बोलताना आंतरिक आत्मिक आनंद वाटतोय ज्यांच्यामुळे मी आई जगदंबेच्या मंदिराच्या या शक्तीपीठात उभी आहे आणि राज्यभर फिरते ते माझे एकट्याचेच नाही महाराष्ट्राच्या काना कोपऱ्याचे सह्याद्री या सह्याद्री पुत्र आदरणीय मला आवाज उठ आपण सगळेजण या मातीत वाढलेलो चैत्र पौर्णिमा करण्याचा दिवस आहे आज आपल्या सर्वांच दैवत आदरणीय पवार साहेब आपल्या समोर आलेले आहेत आई जगदंबेचा नेता साहेबांनी आशीर्वाद घेतलेला आहे म्हणून मला आवर्जून सांगायचंय विरोधकांना अगदी मोदीजी अमित शहा आणि इथले कपडे बदलण्यासारखे तेरे हर एक वार का पलटवार हूं तेरे हर एक वार का पलटवार हूं यूं ही नहीं कहलाता मैं शरत पवार हूं थोड़ थांबा वाटलो आदरणीय अजित दादांनी घड्याळ चोरलं आता साहेबांचं चो काय तंदा सगळ्यांना सांगा कि अजितदादा असतील फडणवीस जी असतील अमित शहाजी मोदी जी असतील या सगळ्यांना आसमान दाखवणारा पठ्ठ्या म्हणजे शरद पवार साहेब आहेत आणि आज सुद्धा मी असं लहानपणी ऐकलेलं आहे साहेब की ज्या ठिकाणी पवार साहेब मुक्काम करतात वातावरण फिरत ओम दादा तुम देखना खोस आहे सबको बताऊंगी दुश्मनों तुम्ही देखना कोसे ओम दादा येगा लाखो से कारण परीस आपल्या बाजूला असल्यानंतर सोने होतं पवार साहेबांच्या खुशीत वाढलेली आहे मी नो पॉलिटिकल बॅकग्राउंड वडील कधी सरपंच नाही पण पवार साहेबांनी अठरा पगड जातीला सोबत घेऊन आदले सुप्रेतांनी अरे मला अभिमान आहे हे सगळे धन नारा देतात कैलास दादा की नारी शक्ती नारी शक्ती मला उत्तर विचारायचंय जनतेला महिला आहे तिथे मॅडम आहेत मॅडम आहेत अरे सुप्रिया ताई महिला शक्ती नाही आमची ताई ज्यांनी जनजागर लेखीचा घेतला महाराष्ट्रात ती महिला शक्ती नाही अरे नाटक करण्याची हद्द असते या ठिकाणी जो नारा दिला जातोय ना मला विचारायचंय एकट्या सुप्रिया ताईला हरवण्या आणि केव्हा नारी शक्ती नाही इथे हा उमेदवार माझं वैर नाही हा माझं त्यांच्याशी कुठलंही कॉम्पिटिशन नाही इथं टोपीवाले काका बसलेत सगळे मी फार गरीब घरचं लेकर आहे मी त्यांच्या कुठच नाही मी खर सांगते माणसाने जरा भान ठेवून बोलाव ते श्रीमंत आहेत संस्था चालक आहेत कारखानदार आहेत परंतु मला एक गोष्ट सांगितलेली आहे मुकुंद दादा गोष्ट अशी आहे की सोने आम्हाला आई जगदंबीच्या इथून बोलते आम्हाला पवार साहेबांचा व्हायचे दोन रुपयाचं कुंकू तो टिळा स्वाभिमानाचा आहे तो निष्ठेसाठी आहे तो नैतिकतेसाठी आहे जरूर मी पवार साहेबांच्या रक्ताच्या नाकात येत नाही तुम्ही पण येत नाही पण ही तरुणाई आगावाच करतोय कोण आला रे तरुणाई पवार साहेबांच्या रक्तातली नाही पण छत्रपती शिवरायांचे मौर आणि हे सगळे मागणे छत्रपती शिवरायांचा विचार जर मोदी वाटत असेल ईडी बीडी लावून आम्ही संपू तर मला त्यांना सांगायचं पवार साहेब नावाचं वादळ या महाराष्ट्रातच नाही तर देशात धुंग होत आणि दिल्लीला झुकवण्याची ताकद पवार साहेबांमध्ये ओमदा निश्चिंत राहायचंय गद्दार झाले नाहीत कैलास दादांचं नाव घेईन मी पन्नास खोक्यांची ऑफर होती अरे त्या खोक्याला लाच मारली आणि निष्कळी इमानदारीनी तुमच्यासारखं आपण कष्ट करून येतो नाही शंभर एकर जमीन नसू दे अरे पण मेहनत करतो घाम गाळतो आणि पवार साहेबांची ताकद तुमच्यासारखी घाम घालणारी जनता आहे आणि मी एकच सांगेन जास्त वेळ घेत नाही गिरते हे शेर सवार ही मैदानी जंग में। गिरते है शेर सवार ही मैदान जंग में अरे ओ किस क्या गिरे जो घुटनों के बल चले जो घुटनों के बल चले हे पवार साहेबाले संपवारा निघाले आगे आगे देखो होता है क्या नाही yana ना भोपळा मिळाला ना, ना तर मग तुम्ही 4 तारखेला बघा काउंट डाउन बिगिन्स आणि मला अवजुन सांगायचंय आणि मी माझं भाषण संपवते मला उस्मानाबादच्या धाराशिवच्या जनतेला खरं सांगायचंय सक्षरा सलगरण जिल्हा परिषद मेंबर सुप्रिया सदानंद सुळेल मुकुंदा सभा ताईंनी घेतली मी म्हटलं पवार साहेब ताई माझ्या प्रचाराला आल्या तुम्ही माझा आता पाच वर्ष होत आहेत माझ्या समुद्रवाणीचं उद्घाटन करायला या दवाखान्याचं अहो माझ्यासोबत कुणी नव्हतो मामा काका कुणी माझा खासदार आमदार नाही या पवार साहेबांनी दोन मिनिटात मला सव्वीस फेब्रुवारीला म्हणले सक्षणा मी सहा मार्चला तुझ्याकडे येतोय माझ्या वडिलांना कॉन्फिडन्स नव्हता पवार साहेब अगं ती लई उठी माणसं आहेत कशाला तू करायला लागले असलं कोण येतंय आपल्यासाठी पण मला सामान्य जनतेला सांगायचंय पवार साहेब नावाचा सह्याद्री आठवं पगळ शोषित जनतेसाठी बि होगाद शरद पवार साहिब ज़िंदाबाद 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 जय हिंद जय भारत